नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. 2-4 दिवस जरा गणपतीनिमित्ताने बाहेर होतो, मग व्यवसायानिमित्ताने एक दिवस बाहेर होतो, त्यामुळे जरा व्हिडिओ बनवता आले नाहीत. पण काल परवा मी एक विषय मांडला होता की शेवटचा जो व्हिडिओ बनवला होता की सगळ्या ब्राह्मण समाजाने देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा द्यायला पाहिजे. बऱ्याच लोकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला, हो द्यायला पाहिजे वगैरे. काही आपले हुशार ब्राह्मण असतात जे माझ्या मते समाजवादी किंवा कम्युनिस्ट किंवा तत्सम जातीवर न मानणारे वगैरे वगैरे असे विद्वान पण कलुषित ब्राह्मण असतात. त्याच्यातले काही लोकांनी सांगितलं त्यांनी आपल्यासाठी काय केलं आहे तर आपण त्याच्यासाठी काही करायचं, तो हुशार आहे त्याचं तो बघून घेईल, त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं आपलं नुकसान केलं, त्यांनी ब्राह्मणांसाठी काही केलं नाही काय, अशा अनेक गोष्टी हे आहेत. काही लोक म्हणले की काय कामाचा तो वगैरे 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 असं. हे एक लक्षात घ्या, आज ते ब्राह्मण आहेत म्हणून हा त्यांना विरोध आहे आणि तुम्ही पण ब्राह्मण आहात म्हणून उद्या तुम्हालाही विरोध आहे. तो देवेंद्र फडणवीस एवढे मोठे आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत, ब्राह्मणांचं भूषण आहेत ते, आणि आज ते स्वतःच्या मेरिटवर मुख्यमंत्री झालेले आहेत. तर त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. पण आज आपण त्यांच्या मागे उभं राहिलं नाही तर उद्या तुमच्या मागे कोण उभं राहणार आहे आणि त्यांनी तुमच्या मागे का उभं राहावं? नंबर 1. नंबर 2, ठीक आहे त्याच्या मागे उभं नाही राहायचं आपण, ना नका राहू उभं, जाऊ देत त्याचं मुख्यमंत्रीपद, येऊ देत कोणी दुसरा तिथे शरद पवारांसारखा किंवा उद्धव ठाकरेसारखे लोक येऊ देत, ते तुमचं हित बघतात? ते तुमचं हित बघतात का? आज परशुराम आर्थिक विकास महामंडळ 2007पासनं किती लोकांनी लढा दिलेला आहे, त्यांनी तुम्हाला दिलं आर्थिक विकास महामंडळ. आता त्याच्यातनं तुम्ही किती फायदा करून घ्यायचा हा तुमचा प्रश्न आहे. पण त्याला मला एक आश्चर्य वाटतं, एकीकडे आपण म्हणायचं ब्राह्मण एक होत नाही, ब्राह्मणांची एकी नाही, आणि दुसरीकडे आपण जेव्हा ब्राह्मणाला गरज असते तेव्हा आपण त्याच्या विरुद्ध असतो. काय म्हणजे त्यांनी आपल्यासाठी काय केलं हे म्हणतात. त्याच्यावर आपण 100% एक व्हिडिओ बनवणार आहोत, पण ही ती वेळ नाही आज तो व्हिडिओ बनवायचा. काय आज आपली एकी हीच दाखवायला पाहिजे की आपण त्यांच्या मागे आहोत म्हणून. आज तुम्ही सोशल मीडियावर एक विद्वान ग्रस्त आहेत, ते म्हणले ठीक आहे आपण काय करायला पाहिजे. अरे आपण काय करायला पाहिजे, आपण काय करू शकत नाहीत, आपण काय करू शकत नाहीत. आपण प्रत्येकाने एखादा काय म्हणतात त्याला व्हॉट्सअपवर पोस्ट टाका, माझ्यासारखं ज्यांना कोणाला व्हिडिओ बनवता येत असेल त्यांनी व्हिडिओ बनवा, ज्याला कोणाला फेसबुकवर लिहिता येत असेल फेसबुकवर लिहा, फेसबुक लाईव्ह करा. अनेक गोष्टी आहेत आपल्याला त्यांच्या सपोर्टमध्ये करायला, अनेक गोष्टी आहेत.
काही लोकांनी त्यांच्या पत्नींवर आक्षेप घेतला की आपण सगळं करू, त्यांचं काय, त्यांचं काय ते ते बघतील, ते तेवढे सुज्ञ आहेत, त्यांना काय करायचं काय नाही ते. त्यांच्या पत्नीबद्दल आपल्याला बोलायचा कुठलाच अधिकार नाही आहे. आपण त्यांच्यासाठी हे बघा, तुम्हाला काही करता येत नसेल ना तर डेफिनेटली काही करू नका, करूच नका, शांत बसा. हा पण एक प्रकारचा पाठिंबा आहे त्याला, पण त्याच्या विरुद्ध काही करू नका. कळलं का? त्याच्या विरुद्ध तर काही करू नका तुम्ही, कारण ह्या लोकांना तेच पाहिजे. आज जरांगेंना आरक्षण मिळणार नाही हे प्रत्येक मराठा माणसाला माहिती आहे. हे प्रत्येक मराठा माणसाला माहिती आहे की पण एकही मराठा नेता हा जरांगेंच्या विरुद्ध बोलायला तयार नाही. ते कुकर्तृत्ववान उद्धव ठाकरे ज्यांनी मराठा आरक्षण घालवलं, त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. ते आज त्यांनासुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचे ते विद्वान वरचा मजला रिकामा किंवा सगळेच मजले रिकामे असलेले संजय राऊत की अमित शहांना आज ते का नाही घेऊन गेले किंवा जे काही त्यांनी मुक्ताफळ उधळले. अरे महाराज, तुम्ही पायघड्या घालायला का नाही गेलात जरांग्यांना? उद्धव ठाकरेंनी पायघड्या घालायला पाहिजे होते जरांग्यांना. तर ही अशी लोकं आहेत की जे आपल्याला आपल्या विरुद्ध आहेत. आणि देवेंद्र फडणवीस, परत मी जसं सांगितलं की ते तिथे त्यांच्या मेरिटवर आहेत काय, तर त्यांना, आणि आज आपण त्यांना सपोर्ट केला तर उद्या त्यांच्याकडे हक्काने काही गोष्टी बोलता येतील तुम्हाला. तुम्ही असं बोलायला लागलं तर तुम्हाला कोण विचारणार आहे आणि का विचारावं तुम्हाला? अहो, अमेरिकेतली मुलं तुम्हाला विचारत नाहीत हो तुमची. तर आज तो आपला मुख्यमंत्री आहे, तर आज एवढ्या वर्षांनी एखाद्या ब्राह्मण समाजाला असा चांगला मुख्यमंत्री मिळालेला आहे की जो अगदी अच्छ्या अच्छ्यांना पुरून उरला तो माणूस, आणखीन त्याला तुम्ही त्याच्याबद्दल तुम्ही असं बोलतात म्हणजे निदान त्याला तुम्हाला सपोर्ट करता येत नसेल तर सपोर्ट करू नका, पण त्याला विरोध करू नका. आज एवढंच, धन्यवाद.